नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत एक महत्त्वाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मोठी आनंदाची बातमी, मार्च 2025 पगार बाबतीत अत्यंत महत्त्वाचे पत्र दिनांक 14 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज बातमी आहे मार्च 2025 पगार संदर्भात महत्त्वपूर्ण अत्यंत महत्त्वाचे पत्र जाणून घ्या सविस्तर. काय आहे ही बातमी, बातमीमध्ये कोणत्या गोष्टी आणि मुद्दे उपस्थित केले आहे, मार्च पगाराच्या संदर्भात काय सांगितले आहे या अत्यंत महत्त्वाच्या पत्रात. तर चला जाणून घेऊया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरणामार्फत पत्राचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्रांनाही शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे मार्च महिन्याचे वेतन हे गुढीपाडवा व रमजान ईद सणापूर्वी म्हणजेच दिनांक 25 मार्चला अदा करण्याबाबत शिक्षण आयुक्तालय मार्फत दिनांक 12 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदर परिपत्रकात नमूद करण्यात आले आहे की मार्च महिन्याचे वेतन दिनांक 25 मार्च 2025 पूर्वी अदा होण्याबाबत विषयांकित परिपत्रात माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या प्रती सदर पत्र सादर करण्यात आले आहे. सदर परिपत्रक हे श्री साहिद निसार अहमद, राज्य चिटणीस, अखिल भारतीय उर्दू संघटना महाराष्ट्र यांचे पत्र दिनांक 22/2/2025 चे निवेदन हे पहिलं निवेदन. दुसरे निवेदन श्री शेख अब्दुल रहीम, राज्य प्रवक्ता, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटना संस्थापक अध्यक्ष, हॅपी टू हेल्प फाउंडेशन यांचे अध्यक्ष यांचे पत्र दिनांक 5/3/2025 या पत्राचे अवलोकन करून निवेदन दिले आहे. या पत्रातील निवेदनानुसार परिपत्रक सादर करण्यात आले आहेत. सदर वरील नमूद केलेले निवेदन पत्रानुसार अवलोकन करण्याची विनंती करण्यात आली आहे आणि सदर पत्र संदर्भीय निवेदनामध्ये मार्च 2025 चे वेतन गुढीपाडवा आणि रमजान सणापूर्वी दिनांक 25 मार्चला अदा करण्याच्या संदर्भामध्ये विनंती केली आहे. तरी याबाबत योग्य आदेश होण्याची विनंती केली आहे. हे आयुक्त शिक्षण यांनी 12 मार्च पत्र आहे आणि हे पत्र माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण क्रीडा विभाग यांना पाठवलं असे आहे आणि येथे स्पष्ट विषय घेतला आहे. मार्च 2025 चे वेतन 25 मार्च रोजी व्हावेत. येथे दोन संदर्भ घेतले, आपण स्पष्टीकरण केले आणि यामध्ये स्पष्टपणे विनंती केली आहे आणि आयुक्ताने ही विनंती आता माननीय प्रधान सचिव यांना केली आहे. शेवटी काय होते हे पाहूया. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.